दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आजच्या युवकांनी वाचावा, त्यातून प्रेरणा घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल करावी. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास छावा सिनेमाच्या माध्यमातून सर्वांसमोर आला. छत्रपती संभाजी महाराज हे अष्टपैलू नेतृत्व होता. त्यांनी अनेक आघाड्यांवर विजय मिळवला असं म्हणत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमोल शिंदे यांनी संभाजीराजे यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महामंडळाचे संस्थापक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्यासह ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, तुकाराम मस्के, संजय सरवदे, ब्रह्मदेव गायकवाड, सुजित खुर्द, बाळासाहेब सावंत, ऋषिकेश शिंदे, विष्णू कारमपुरी, प्रशांत वायकसकर, कपिल कोळी, नानासाहेब शिंदे, शशिकांत शिंदे, अमोल कदम, महेश गायकवाड यांच्यासह मंडळाचे अनेक पदाधिकारी आणि शिवशंभू भक्त उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.